झालीच पाहिजे शिक्षण ची झालीच पाहिजे झालीच पाहिजे पन्नास हजार रुपये काय जाहीर पाहिजे काय जाहीर झालाच पाहिजे झालाच पाहिजे झालाच पाहिजे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं हातोनात नुकसान झालेलं आहे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिले की ज्या शक्य होईल तेवढी शेतकऱ्यांना मदत करायची आहे आज या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण घेत असणारे जे विद्यार्थी आहेत हे मराठवाडा तसेच विदर्भ या भागातून आपल्या या साताऱ्यामध्ये शिक्षणासाठी आलेले आहेत त्यांचं त्यांचे अक्षरशः शेत सुद्धा खरडून गेलेलं आहे घरा घरातील गुरे ढोरं सुद्धा वाहून गेलेले आहेत आणि आता या येणाऱ्या काळामध्ये परीक्षा चालू होणार आहेत आणि त्याच्यासाठी संस्थेनं शिक्षण संस्थेनं त्यांच्याकडे फी भरण्यासाठी तगादा लावलेला आहे आज माझे सन्मान्य कलेक्टर साहेबांकडे विनंती आहे की साताऱ्यामध्ये जी शेतकरी वर्गातील कुटुंब आहेत त्यांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांची सरसकट ही माफ त्यांनी करावी आणि आदरणीय राजसाहेबांनी जे सरकारला मागणी केलेली आहे की एकटरी पन्नास हजार रुपये तुम्ही शेतकऱ्यांना मदत त्वरित त्वरित्यावी अशी मी त्या ठिकाणी मागणी करतोय माझं नाव पूर्ण डॉक्टर संरक्षी शिंदे मी आयल्यानगर जिल्ह्यातून कर्जत तालुक्यातून येतो साहेब आम्ही शेतकरी वर्गातून येतो आमच्या आई वडील काम करतात आम्हाला कॉलेजची एक लाख पन्नास हजार कास्ट वाईज फी आहे पण सध्याच्या निसर्गाने साथ न दिल्यामुळं आमची तेवढे पण फी भरणं अशक्य झालं आहे तरी शासनाने आम्हाला तेवढे फी माफ करावी कारण शे फी माफ करणे आणखी कर्जमाफी यामुळे आमच्या भागात खूप आत्महत्या वाढत चालली आहे माफ केले माफी झाले तर ते आत्महत्याचं प्रमाण थांबवू शकतं याचं आमची मागण्या आहे डॉक्टर प्रशांत बापराव तांदळे मी मराठवाड्यातील मी मराठवाड्यातील बीड तालुक्यातील एक छोट्यासा खेडेगावातून आलेलो आहे मराठवाड्या अतिशय असे पावसाने झोडपलेला आहे आणि सरकार फक्त मोठमोठे आश्वासनं करत आहे पण द्यायचं काय नाव काढत नाही ओला दुष्काळ जाहीर करीत नाही काही करीत नाही आणि त्याच मराठवाड्याने या पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडे जेव्हा कोल्हापूरमध्ये सगळीकडे जेव्हा पाणी पाणी अजूनच झालं तेव्हा तोच मराठवाडा कुठेतरी जाऊन सगळ्याला मदत करीत होता पण निसतं आता पश्चिम महाराष्ट्रात निसर्स तोंडून यांचं नाव सुद्धा निघत नाही की बाबा आपण मराठेच वाड्याला कुठंतरी जाऊन मदत करावी पण आमच्या वेदना ह्या सांगायसारख्या नाहीत आम्ही वेदना सांगतोय पण कोणी पण कथा ऐकून घेतोय अक्षरशः आमची जमीन वाहून गेली जमिनीत माती राहिली नाही आम्ही प्यायचं काय आम्ही खायचं काय राहायचं काय आमची जनवारं वाहून गेले आम्हाला आता फीस भरायची कुठून भरायची फीस शेतकऱ्याच्या नेते सरकार मोठी मोठी आश्वासनं देत आहे कुठून आणायचं एवढा पैसा कास्ट वाईज जरी फीस असली तरी प्रत्येकी आम्हाला पन्नास पन्नास हजार फीस भरावं लागते कास्टमध्ये असू यूडब्ल्यू एस मध्ये असो कुठून एवढा पैसा आणायचा आणि भारतीय जनता पार्टी हे काही पक्षाचं आम्हाला घेणं देणं नाही मनसेचं आम्ही एक शब्दावर मनसेचे राहुल जाधवचे अध्यक्ष आहेत एक शब्दावर जाऊन धावून आले की बाबा आम्ही असंच आहे आमच्या वेळेस सांगितलं लगेच त्यांनी म्हणले आपण मीटिंग घेऊया प्रेस कॉन्फरन्स घेऊया त्यांना सांगूया शेतकऱ्यांच्या वेतन मांडूयात आणि आपण मीडिया समोर बोलूयात आणि फी साठी काहीतरी करूयात याचा नक्कीच शेतकऱ्यांनी कुठं सरकारने शेतकऱ्यांचा कुठेतरी जाऊन विचार केला पाहिजे एवढीच कर माय बाप विनंती आहे आम आमच्याकडे कारण की आमच्या दोन टायमाचं खाणं सगळं मुश्किल झालंय राहणार आता तुम्हाला इथं परिस्थिती पाऊस उघडलाय जाऊन बघा आमच्या तिथे राहणार खूबी खूबी आता पाण्याने आणि झालाय आणि लाख रुपयाचं नुकसान झालंय त्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च झालाय कांदा पिवळा पडलाय कांदा सगळा वाहून गेलाय खराब झालाय सगळा आणि कुठून पैसे आणायचे कुठून आम्हाला परवते अक्षरशः आम्ही काय घरच्याला पैसे मागायचे सध्या आम्हाला लाज वाटायला लागली काय करावतीत आमचे खूप प्रयत्न आहेत सरकार दुष्काळ जाहीर करा मोठे मोठे आश्वासन द्यायचं बाप करा, करा। पैशाचं सोन करता येत नाही म्हणता तुम्ही काही पण म्हणता काही करा काही पण करा तुम्ही रस्ते बांधताय पूल बांधतायत पण तुम्ही खरं शेतकऱ्याची कुठेतरी जाऊन मदत करा एवढीच आमची मागणी सरकार कर खरंच